शिवाजी महाराज पेटाऱ्यातून नाही तर पालखीचे भोई म्हणून बाहेर पडताना दाखवल्यानंतर एका मोठ्या नेत्यांनी मला प्रश्न विचारला की अहो, आम्ही लहानपणापासून पुस्तकात वेगळं वाचलंय आणि तुम्ही दाखवताय वेगळं. मी त्या नेत्यांना नमस्कार केला आणि म्हटलं, साहेब, पुरोगामी विचार यालाच तर म्हणतात की जे सांगितलं होतं त्याला तर्काच्या आधारानं कुठंतरी त्याला छेद देणं यालाच पुरोगामी विचार म्हणतात. तेव्हा जे चटके सोसलेत, जे आम्ही चटके सोसलेत ते आप्पासाहेबांना सोसायला लागू नयेत, कारण सुरुवात दिमागदार असते, ती शेवटापर्यंत नेणं हे फार गरजेचं असतं. आणि आज विशेषतः शंभूराज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी, म्हणजे मगाशी ॲडव्होकेट संतोषजी पवार यांना शंभूगौरव पुरस्कार देत असताना मला प्रवीणदादाने आवर्जून सांगितलं की तब्बल सातशे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांनी दत्तक घेतले, सातशे मुलांना दत्तक घेतलंय. आणि याच्याबरोबर फार महत्त्वाची दुसरी गोष्ट आहे, या सातशे मुलांची जबाबदारी ॲडव्होकेट संतोष पवारांसारखा कार्यकर्ता घेतो. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं अजूनही आशेनं बघतायत आणि या सर्वसामान्य शेतकऱ्याची बाजू घेणारा महाराष्ट्रामध्ये जे सत्तेत बसलेत यांच्याकडे अजून आवाज फुटत नाही, याची खंत या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं होते. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता ना, हा राज्याभिषेक काही साधा सुद्धा नव्हता. ती काटेरी वाट चालायची होती, ती फितुरीची वाट चालायची होती, ती फितुरी मोडून काढायची होती. आधी अनाजी पंतांना आणि कारभाऱ्यांना हत्तीच्या पायी द्यावं लागलं, तेव्हा माझे धाकले धनी सिंहासनावर बसू शकले. हा राज्याभिषेक सोहळा जो आहे यातला जो इतिहास आहे, हा इतिहास पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करतो. म्हणजे मगाशी वढू तुळापूरचा अमोल भैया आपण उल्लेख केला, वढू तुळापूरच्या त्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना दिल्लीपती औरंगजेबानं विचारलं होतं, शहनशाहनं विचारलं होतं, मान झुकवणार का? माझ्या राजानं सांगितलं मान झुकवणार नाही. तो इतिहास जेव्हा आम्ही गर्वानं सांगतो तेव्हा आज आमच्या मनात प्रश्न निर्माण होतात की तेव्हा दिल्लीच्या तख्तासमोर मान झुकवणार नाही, माझ्या मातीसाठी, माझ्या माणसांसाठी मी ताठ मानेनं लढत राहील, मी ताठ मानेनं उभा राहील, असं माझ्या छत्रपतींनी सांगितलं. आणि आज त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये दिल्लीवरून ढुमकं वाजलं की आम्ही नंदी बैलासारखी जर मान डोलवायला लागलो तर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या कपाशीच्या शेतकऱ्याचं काय. आणि मग माझ्या छत्रपतींचा जो आम्ही जय जयकार करतो, ज्यांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका ही शिकवण दिली होती, त्या छत्रपतींचा जय जयकार आम्ही करतो. आणि जर आमच्या राज्यातले सत्ताधारी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, आमच्या सर्वसामान्य तरुणासाठी जर ही मान उचलून दिल्लीकडे नजरेला नजर भिडवून जर प्रश्न विचारत नसतील तर मला वाटतं या राज्याभिषेक सोहळ्यातून प्रवीण दादा अनेक प्रेरणा घेणं गरजेचं आहे.
मगाशी तुम्ही शिवप्रताप गरुडझेपचा उल्लेख केला. या सिनेमाचा एक प्रसंग कायम काळजावर कोरला जातो, कारण इतिहास फक्त गवगवा करण्यासाठी नाही, इतिहास फक्त घोषणा देण्यासाठी नाही, इतिहास फक्त मोठेपणा सांगण्यासाठी नसावा, इतिहास फक्त अभिनिवेशासाठी नसावा, तर इतिहासाची जी प्रेरणा घेऊन जर वर्तमान बनवता आलं तर त्या इतिहासाला आपण खरी आदरांजली देतो, त्या इतिहासाचं आपण खरं स्मरण करतो, त्या इतिहासाकडून आपण खरी प्रेरणा घेतो. शिवप्रताप गरुडझेप सिनेमाचं चित्रीकरण सुरू होतं दिल्लीच्या आमच्या आग्र्याच्या लाल किल्ल्यात चित्रीकरण करत होतो. आग्र्याच्या लाल किल्ल्यात चित्रीकरण करत असताना जेव्हा औरंगजेबाच्या तख्तासमोर छत्रपती शिवाजी महाराज उभे राहतात, त्या छत्रपती शिवाजी महाराज उभे राहत असताना आधी एक प्रसंग होता. औरंगजेब त्याच्या वजीराला म्हणतो, जर उद्या दख्खनची सुभेदारी शिवाजी राजानं स्वीकारली तर मला वाटतं मुघल सल्तनतीला त्याचा फायदा होईल. आणि त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे राहिले तेव्हा औरंगजेबाच्या मनात होतं, दख्खनची सुभेदारी स्वीकारली तर किती बरं होईल. विचार करा, दख्खनचा सुभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या किमान तिप्पट होता, तीन पट सुभा होता. तेवढं आकारमान मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना कितीतरी युद्ध करावी लागली असती. आता जर औरंगजेबाचं मांडलिकत्व पत्करलं, दिल्लीपतीचं मांडलिकत्व पत्करलं तर लढाया सुद्धा करायच्या नव्हत्या, ऐश्वर्य सुद्धा फार मोठं मिळालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासमोर मान झुकवणं नाही तर या मातीसाठी तत्वांसाठी लढणं पत्करलं. म्हणून आज साडेतीनशे वर्षांनंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. आणि जेव्हा आपण तत्वांसाठी लढण्याची प्रेरणा घेतो, ही तत्वांसाठी लढण्याची प्रेरणा घेत असताना आज हा शंभूराज्याभिषेक सोहळा साकार करत असताना, छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करत असताना सिंहासनावर जर बसायचं असेल आणि रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावू देऊ नका ही महाराजांची प्रेरणा जपायची असेल तर फितुरीचं मीठ कालवणाऱ्यांना हत्तीच्या पायी दिल्याशिवाय पर्याय नाही, याची खूणगाठ मनाशी बांधू आपण इथं बोलावलं, मान सन्मान केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शिवशंभू भक्त म्हणून, एक छत्रपतींचा मावळा म्हणून माझ्या धाकल्या धन्यांच्या राज्याभिषेकाच्या सोहळ्यात आपण सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. शंभू गौरव पुरस्कारार्थींचं मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सत्यशोधक सिनेमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.